हाय, हॅलो, नमस्कार. मी शीतल तुमचं मनापासून स्वागत करते Sliceoflife या चॅनलमध्ये. तर सगळ्यांना गुड मॉर्निंग. सकाळी सकाळी आता सात वाजत आलेले आहेत आणि मी आज तुम्हाला माझं सात ते बाराचं डेलीचं रुटीन आहे ना ते शेअर करणार आहे. तर सात वाजत आल्या होता, आदर्श सगळं उरकून दिलं, त्याला स्कूलला पाठवलं. तो सात वाजता ना डेली स्कूलला जातो. मग तो गेल्यानंतरच माझं जे काही रुटीन आहे ते म्हणलं तुमच्यासोबत मी शेअर करावं. तसं मी लवकरच उठते, पण आज सात वाजल्यापासून ते बारा वाजेपर्यंतचं माझं जे रुटीन आहे ते मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आता आदर्श स्कूलला गेला नंतर माझं डेलीचं आहे ना, मी ते जिरा वॉटर मी पाणी पित असते. रात्रीच मी ना पाण्यामध्ये जिरं हे सोक करायला ठेवत असते. सकाळी उठून फक्त ते गरम करते आणि पिते. आहो पण वॉकिंगसाठी सकाळी जातात. मग ते दोघं गेल्यानंतर मी निवांत माझ्याकडे वेळ असतो. मग मी आता आधी जिरा वॉटर पाणी पिते, पाच ते दहा मिनटं रिलॅक्स बसते आणि नंतरचे काही छोटे मोठे जे एक्सरसाइज आहे ना ते पण करते. आता काय करते तुम्हाला मी पुढे शेअर करेलच. तर पाणी गरम झालं म्हटलं ग्लासमध्ये एक ग्लास पूर्ण मोठा जो आहे तो मी पूर्ण फुल पित असते कोमट करून आणि सोफ्यावर बसून मी शांत निवांतपणे पिते. सकाळी तसं मी सहालाच उठलेली असते, परंतु सहा ते सातपर्यंत आदर्शच उरकत असते. मग त्यावेळेस मी काही ते व्हिडिओ शूट केलेलं नाही आहे. म्हटलं चला सात ते बारा आहे ना ते रुटीन तुमच्यासोबत शेअर करावं. इथं मी आता पाणी प्यायला बसले होते आणि पाणी मी काही एकदमच घटघट पित नाही, हळूहळू हळू थोडंसं सिप सिप करून मी पाणी पित असते. अगदी शांततेत मी ना एक घोट घोट पिऊन मध्ये गॅप घेऊन ते पाणी पित असते, कारण की घटघट पाणी पित नाही. आणि ए कोमट पाणी हे आपल्या वेट लॉससाठी चांगलं आहे आणि पूर्ण शरीरासाठीही चांगलं आहे, ते पण सकाळी सकाळी पिणं. तर पाणी पिल्यानंतर मी तसंच दहा ते पंधरा मिनटं बसते, कमीत कमी दहा ते मिनिट दहा मिनटं तरी बसते आणि नंतरच पुढची एक्सरसाइज करायला घेते, कारण की पाणी पिलेलं असतं आणि नंतरचे पुढचे एक्सरसाइज ना लगेच मग त्या करता येत नाहीत. थोडक्यात म्हणजे जे काही असेल कपालभाती म्हणा, प्राणायाम म्हणा, ते ना मी लगेच करत नाही. तर दहा मिनटं झाल्यानंतर लगेच मी तिथंच सोफ्यावर बसते आणि रिलॅक्सपणे बाकीचे जे प्राणायाम म्हणा, भ्रामरी म्हणा आणि कपालभाती म्हणा, हे तीन मी नित्यनियमाने करतेच. आणि संध्याकाळी तर जिम माझी असतेच, परंतु सकाळीसुद्धा मी हे करते. सकाळीचं प्राणायाम केलं की जरा शुद्ध ऑक्सिजन आपण म्हणतो तो जर घेतला ना तर दिवसभर अगदी फ्रेश वाटतं, ब्रेन हे आपलं फ्रेश राहतं. म्हणून ना मी सकाळचं हे फक्त करते, पंधराच मिनटं करते, जास्त काही नाही आहे, पण परंतु करतेच. पाच मिनटं प्राणायाम करते, पाच मिनटं भ्रामरी करते, पाच मिनटं कपालभाती करते. एवढं पंधराच मिनटं मी एक्सरसाइज ही सकाळची मी तिथंच जागेवरच बसून करत असते. आणि संध्याकाळी नित्यनियमाने मग आपल्या योगा जिम हे असतंच. प्राणायाम झालं की इथं मी ना कपालभाती करते. कपालभातीने आपलं मेटाबॉलिझम आहे ना ते थोडंसं वाढतं, त्याच्यामुळे तेही देखील मी पाच मिनटं करतेच. आणि नंतर मग ते झालं की भ्रामरी करते. आणि हे करताना ना कान पूर्ण बंद करायचे आणि ओम हे पाच ते सहा किंवा सात वेळा मी म्हणतेच. त्यामुळेसुद्धा ना खरंच ब्रेनचा हा एक्सरसाइज आहे, खरंच खूप छान वाटतं. ते आवरलं की नंतर मग आदर्श स्कूलला गेलेला असतो आणि त्याचीही रूम आहे. तो जरा थोडंसं मुलं म्हटले की कसं असतं, थोडंसं अस्ताव्यस्त असतं. त्याची रूम आवरायला घेतली. हे त्याचे डंबेल आहेत. तो रोज यांनी ना वर्कआउट करत असतो, कारण की तो स्पोर्ट्स खेळतो, त्याच्यामुळं डेली त्याचा वर्कआउट असतोच. डंबेलने म्हणा हे म्हणा, ते त्याचे सगळे इन्स्ट्रुमेंट ना इथंच ठेवलेले असतात त्याच्या रूममध्ये. त्याची रूममध्ये म म्हटलं पहिले आवरून घ्यावी, कारण की तो गेलेलाच होता. मग म्हटलं चला की सगळं स्वच्छता क्लीन करून आधी त्याची रूम आवरावी आणि नंतर मग परत पुढचं आपले कामं करावी. मग बेड वगैरे त्याचा झटकून घेतला सगळा आणि बेडसेट वगैरे सगळं आधी झटकून घेतलं. आणि हे बघा, मुलं म्हणले की अशीच असतात आणि सकाळची घाई एवढी असते, मग पटकन तो त्याचं उरकून जातो. मग त्यानंतर मलाच हे सगळं उरकावं लागत असतं. टॉवेल वगैरे त्याचा आहे तो व्यवस्थित म्हटलं आता बाहेर वाळू घालावा, बेडशीट वगैरे झट सगळं झटकून घ्यावं. आणि रोजच्या रोज हे केलं ना मग घरसुद्धा साफ राहतं, स्वच्छ क्लीन राहतं. मुलांनाही ना फ्रेश वाटतं त्यांच्या रूममध्ये, कारण की हे त्याची स्टडी रूम आहे, तो इथं स्टडी वगैरे करतो. आणि जे काही त्याचे स्पोर्ट्सचे किटबॅग वगैरे आहे ते सगळे त्याचे इथंच असतं, सगळे इन्स्ट्रुमेंट त्याचे या रूममध्ये असतात. स्पेशल रूम स्टडीला आहे, त्याची वेगळी असते, आदर्शची आणि समिधाची वेगळी असते. मग तो नव्हता, म्हटलं चला की आधी त्याची रूम साफ करावी. हे त्याचे पिलो आहे, त्याची आवडती पिलो आहे ते स्मायलीची. ही त्याची बॅट ती देखील मी व्यवस्थित ठेवून घेत दिलेली होती, कारण की तो खेळतो इकडे इकडे ठेवून देतो, नंतर मग परत त्याला सापडत नाही आणि मला विचारत बसतो. हे पण त्याचं एक इन्स्ट्रुमेंट आहे स्पोर्ट्सचं, ते देखील मी सगळं जे जिथल्या तिथे व्यवस्थित ठेवून दिलं. आणि नंतर म्हटलं आता बेड वगैरे आवरून झाला, त्याचा स्टडी टेबल वगैरे आवरून घ्यावा आणि बुक्स वगैरे व्यवस्थित ठेवावे. घाई गडबडीत त्याचेही बुक्स तो इकडे इकडे ठेवून जातो आणि परत मग आपल्यालाच ते बघायला चांगलं वाटत नाही. मग म्हटलं ते व्यवस्थित आधी आवरून घ्यावं. नंतर मी टेबलही त्याचा क्लीन केला टिश्यूनी. आणि हे जे ब्लॅक बॉक्समध्ये आहे ना त्याला ना ते गिफ्ट मिळालेलं आहे, कारण की त्यांच्या सरांनी ना त्याला हे गिफ्ट दिलं. तो ज्यावेळेस महाराष्ट्र खेळून आला होता, त्याला ऑरेंज कॅप मिळाली होती, त्यावेळेस त्याला ना त्याच्या सरांनी ना एक वॉच दिलं होतं. खरंच खूप ते सुंदर होतं. आणि गिफ्ट काय मिळाले याच्यापेक्षा ना ते गिफ्ट मिळाले आपण काहीतरी केल्याबद्दल त्याचा आनंद तो वेगळाच असतो.
रूम क्लीन करून घेतली. हे बघा, अशा पद्धतीने ही त्याची रूम आहे आणि सगळे त्याचे किट बॅग वगैरे त्याच रूममध्ये असतात. आणि हा त्याचा स्टडी टेबल, इथं तो बसून रा रोज स्टडी करत असतो. दोघांनाही सेपरेट रूम आहेत, कारण की डिस्टर्ब होतं म्हणून. आणि त्याच्या सेपरेट टेबल इकडच्या रूममध्ये ठेवला आणि समिताचा आहे तो ते तिच्या तिच्या रूममध्ये स्टडी टेबल ठेवलेला होता. आता ही रूम आवरून झाली, म्हटलं चला आता आपण ना पुढचं झाडू वगैरे मारून घ्यावा. अगोदर ना म्हणजे त्याचीच रूम आपण झाडू मारून घ्यावी म्हणून मी तिथून सुरुवात केली, कारण की मावशी माझ्याकडं फक्त भांड्यालाच आहेत, कारण की सकाळचे झाडू वगैरे मीच मारते, कारण की मावशी ना लेट येतात अकरा साडे अकराला, तोपर्यंत झाडू मारणं हे ते केर काढणं मला जे ते चांगलं वाटत नाही, कारण की सकाळी सकाळी झाडू मारलं तर फ्रेश वाटतं. म्हणून मी ना झाडू आणि फरशी मीच करते, फक्त भांडी आहेत ना ते मावशी फक्त घासायला येतात. म्हणून मी इथं सुरुवातीला त्याची रूम आधी सगळं व्यवस्थित क्लीन करून घेतली आणि नंतर मग सगळ्या बाकीचे जे रूम्स आहेत ना त्या झाडू मारायला घेतल्या. नंतर हॉलही पूर्ण झाडायला घेतला आणि आता घर मोठं असल्यामुळं झाडायला खूप उशीर लागतो आणि सकाळचा अर्धा तास तरी ना क्लीन सगळ्या झाडू मारायला हा टाईम लागतोच. आणि ते झाडू मारता मारताना घरी मी आवरत असते, म्हणजे दोन्ही कामं होऊन जातात. तर आता कुठं काय वस्तू पडलेल्या असतात, काय झालेलं असतं, जिथल्या तिथे ठेवायचं असतं ते ना सगळं मग मला उरकावंच लागतं. आता सोफा वगैरे सगळं झटकून घेते आधी आणि नंतरच मग परत खालचं झाडू मारत असते. मग हे सगळं आवरायचं म्हटलं ना तर टाईम जातोच बरं का. त्याच्यामुळं सकाळचाच हा टाईम मला भेटतो सगळं घर वगैरे आवरायला. परतचं मग आपलं घरातलं किचनमध्ये गेलं की तिथेही भरपूर टाईम जातो. मग हॉल वगैरे आणि बेडरूम वगैरे सगळं झाडू मारून घेतला. झाडू मारून झाल्यानंतर इथे मी ना सोफ्याच्या शेजारी ना असं गालीच्या टाकते. आता थोडीशी थंडी सुटलेली आहे आणि डेली मी टाकतेच तसं, पण आपण जेव्हा सोफ्यावर बसतो तेव्हाच पायाखाली हे असावं आणि म्हणून मी ते टाकत असते. ते झाल्यानंतर किचनही म्हटलं चला लगेच उरकून घ्यावं. समिता थोडीशी लेट उठते म्हणून त्याची बेडरूम मी नंतर झाडू मारून घेते. आता किचनही झाडू मारून घेते व्यवस्थित. आणि हे करता करताना बघा एवढं सगळं आवरता आवरताना चक्क आठ वाजल्या, बरोबर आठ वाजल्या. आणि आठ वाजल्या की आता झाडू मारून झाल्यानंतर मी थोडंसं सकाळीच फ्रेश झालेले असते, तोंड वगैरे धुते आणि लगेच मी ना आता ऊनही छान पडलेलं असतं होतं गॅलरीमध्ये. डेली आता थोडी कसं होतं लेडीजला व्हायटमिन डीची कमतरता असतेच, म्हणून मी म्हटलं आता थंडीचं ना रोज डेली पंधरा पंधराच मिनटं उन्हामध्ये बसायचं. ऊन छान पडलं होतं, म्हटलं चला आता ऊन पडलं आहे आणि आपण मस्त अशी ब्लॅक कॉफी करावी. मग इथं मी ना ब्लॅक कॉफी करायला घेतली. आता घर वगैरे सगळं क्लीन झालं होतं आणि म्हटलं चला आता मी ब्लॅक कॉफी घेते विदाऊट शुगरची, शुगर टाकत नाही. आता थोडं सध्या थोडंसं वेटकडे लक्ष देते म्हणून शुगर बंद केलेले आहे. आणि कधीतरीच मग एका महिन्यातनं जर वाटलंच तर चहासुद्धा घेते बरं का, असं काही नाही आहे, पण शक्यतो ते टाळायचा प्रयत्न करते. कॉफी इथं बनवत होते आणि फक्त पाणी गरम करते, कॉफी टा कपमध्येच टाकते आणि पाणी उकळून त्याच्यामध्ये टाकते आणि अर्धा कप बरोबर असं तर ब्लॅक कॉफी घेतेच मी.
कॉफी करून झाली आणि टाईम किती झाला हे तुम्हाला मी दाखवते आता. आठ वाजेपर्यंत तर माझं घर आवरणं आणि झाडू मारणं चालू होतं. इथं आठ वीस झाल्यात आणि कॉफी माझी आता रेडी झालेली होती. म्हणलं चला दहा ते पंधरा मिनटं आपण गॅलरीमध्ये बसावं, छान ऊन घ्यावं आणि कॉफीही प्यावी. आणि आपण जर टाईम मॅनेजमेंट केलं तर आपल्याला खरंच दिवसाचं जर टाईम मग टाईम जर आपण हे जर कामं ठरवली ना तर कामंही पटपट होतात आणि टाईमही आपला वाचला जातो. डायनिंगची चेअर मी बाहेर गॅलरीमध्ये ठेवली आणि मस्त ऊन पडलं होतं बघा. थंडीचं ना आमच्या इथं मध्ये थंडीचं म्हणण्यापेक्षा रोजच डेलीच आमच्या घरामध्ये ऊन येतं आणि ऊन हे ना घरामध्ये आलं तर फ्रेश वाटतं आणि आपल्यालाही सूर्यप्रकाश मिळाला जातो. लेडीजला व्हायटमिन डीची एकतर कमतरता असते आणि तेच घेण्यासाठी मी डेली आता पंधरा मिनटं उन्हामध्ये बसतेच. तर जॅकेट घातलं होतं तेही काढलं आणि म्हणलं आता चला छान ऊन आलं होतं ते घेत घेत मस्त कॉफी प्यावी. आणि आपण सोफ्यावर बसण्यापेक्षा म्हटलं बाहेर जर बसलं तर दोन्हीही कामं हो आपले होतात. टाईम मॅनेजमेंट जर शिकलं तर टाईमही आपल्याला पुरला जातो आणि आपलीही जी कामं आहेत ना तीही काम त्याच्यामध्ये होऊन जातात आणि स्वतःसाठीही आपण टाईम आपल्याला मिळतो. तर इथं मस्तपैकी पंधरा मिनटं मी कॉफी घेत घेत उन्हामध्ये बसले. सकाळच्या कोवळ्या उन्हातच आपल्याला बसायचं आहे, म्हणजे साडेआठ ते नऊच्या दरम्यानच मी बसते, म्हणजे ऊनही घेतलं जातं. आता ते झाल्यानंतर घरात आले, दूधवाला आला होता, मग दूध तापायला ठेवलं आणि इकडेही आहोंसाठी आता मी ग्रीन टी करायला घेतला ठेवला होता, म्हटलं तोही करेल. आणि दूध तापेपर्यंत म्हटलं चला आता बारीक गॅस करून मी ब्रश वगैरे करायला घेतला. आता डेली माझं होत नाही रोज आंघोळ करूनच स्वयंपाक करणं, पण कधीतरी जर मला असं टाईम मिळाला, समजा आज उपवास वगैरे असला तर मी आंघोळ करूनच किचनमध्ये जाते. पण डेली शक्य होत नाही की आंघोळ करूनच किचनमध्ये स्वयंपाकाला जावं. जसं जमेल असं तसं मला जसं कम्फर्टेबल वाटेल तसं मी करत असते, कारण की जास्तही प्रेशर घेऊन केलं की हे करायचं ते करायचं तर ते होत नाही. म्हणून शक्यतो ज्यावेळेस उपवास वगैरे असेल ना त्यावेळेस मी आंघोळ करते आणि नंतरच किचनमध्ये जाते. लगेच मी आंघोळीला गेले आणि आंघोळ करून आल्यानंतरच म्हणलं आता बाकीचं आपण किचनमध्ये आपण उरकायला घ्यावं.
कारण आहोंना आज
उपवास होता आणि उपवास वगैरे असेल आणि जर काही त्यांना बनवून द्यायचं असेल उपवासाचं पदार्थ फराळीचं वगैरे तर मग मी आंघोळ करूनच ते बनवत असते, कारण की त्यांचाही उपवास असतो. आणि मग मग मी शक्यतो मग त्यावेळेस ना थोडंसं लवकर मॅनेज करून आंघोळ करूनच मी किचनमध्ये जात असते. आता आंघोळ केलं की मी पहिलं काहीही स्किन केअर करते, रोजच करते. पहिलं आंघोळ केल्यानंतर लगेच लगेच मी जो जे आहे ना ते मॉइश्चरायझर लावत असते, हातालाही लावते आणि तोंडालाही लावते. आता मी कुठलं मॉइश्चरायझर वापरते हे मागील व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शेअरच केलं होतं, तरी पण एकदा सांगते. लॅक्मेचं पीच मिल्कचं मी मॉइश्चरायझर वापरते आणि मी दुसरं काही वापरत नाही, तेवढंच फक्त वापरते. आणि सकाळी ते मॉइश्चरायझर लावते आणि संध्याकाळी मात्र मग ममाअर्थचं जे फेसवॉश आहे ते वापरते. तेवढ्यानेच फक्त मी चेहरा क्लीन करते, बाकीचं मी सध्या तरी काहीच करत नाही आहे एवढंच. पण हे नित्यनियमाने मी ठेवलं आहे आता सध्या की नाही आपण हे करायचं करायचं म्हणून असं थोडंसं स्वतःवरच मी प्रेशर टाकले की नाही हे करायचं म्हणून. तर कधी कधी थोडंसं घाई गडबड मिस होतं, पण शक्यतो मी ते करण्याचा प्रयत्न करतच असते. आता पूर्ण चेहऱ्याला ते लावून घेतलं, हातालाही लावते. आता थंडी थोडीशी सुटलेली आहे ब सकाळची, त्याच्यामुळे हातालाही मी ते थोडंसं लावून घेते. आणि नंतर लिप बाम जो आहे तोसुद्धा मी आता सध्या लावते, कारण की होठ थंडीमुळे थोडेसे ड्राय पडतात. तर हे करायला ना अगदी पाचच मिनटं लागतात बरं का, पण तरीसुद्धा आपल्याला वाटतं कधी कधी की अरे टाईम जाईल टाईम जाईल, पण नाही, हे पाच मिनटात पटकन उरकून जर आपण हे डेली ठेवलं ना की आपल्याला आपल्याला सवय लागते आणि आरशात बघितलं की आपल्याला एक वेगळाच कॉन्फिडन्स येतो की चला आपण छान असं तयार झालेलो आहे म्हणून, आणि आपला कॉन्फिडन्स हा बिल्टअप होतो. तर ते झालं की लगेच मी किचनमध्ये आले आणि किचनमध्ये आज जास्त काही बनवायचं नव्हतं, तसा आहोंचा उपवासच होता. मग त्या अगोदर म्हटलं चला आपण जे भिजवलेले बदाम आहेत, बदाम, अक्रोड आणि काळे मनुके हे मी ड्रायफ्रूट्समध्ये डेली खातेच. आणि बदाम आता आम्ही सगळ्यांनाच घरामध्ये मी आहे ना ते सगळ्यांसाठी मी भिजवते, परंतु भिजवलेले हे चार पाच बदाम आणि एक अक्रोड आणि सात ते आठ काळे मनुके मी खाते. काळे मनुके पहिले खात नव्हते, पण आता आता मी ते खायला लागले, कारण की मी काल परवाच पेपरला वाचलं होतं की काळे मनुके आहे ना ते थोडासा थकवा वगैरे येत नाही म्हणून म्हणलं चला आपण ते पण आपल्या ड्रायफ्रूट्समध्ये ॲड करावे म्हणून. उभा राहूनच आता हे ड्रायफ्रूट्स मी खाऊन घेते, कारण की परत बसलं की असं वाटतं की नाही तो टाईम जातो म्हणून पटपटपट उभा राहूनच मी साल काढत काढत बदामही खाल्ले आणि ड्रायफ्रूट्स सगळे खाऊन घेतले. म्हणजे मग पुढच्या आपल्या कामाला म्हणलं लगेच तयारीला लागावं, कारण की नाश्ता ना मी हे नंतर थोडंसं लेट करते, त्या अगोदर म्हटलं चला ड्रायफ्रूट्स खाऊन घ्यावं म्हणजे थोडीशी एनर्जी येते. आणि आता अहोंचा उपवास होता त्यामुळं मी आज ना त्यांच्यासाठी उपवासाचं थालीपीठ करणार होते, कारण की ते सुद्धा खिचडी खात नाहीत. मग इथं मिरची वगैरे ना सगळं मिक्सरला आधी वाटून घेतलं होतं. आणि आज ना मी एक उपवासाचं थालीपीठचं तुम्हाला रेसिपी ही शॉर्टकट शेअर करणार आहे. इथं जे राजगिऱ्याचं पीठ आहे ना ते राजगिऱ्याचं पीठ मी याच्या बाउलमध्ये टाकलं आणि जे आपलं उपवासाचं पीठ असतं ना भगर आणि साबुदाण्याचं मिक्स, ते मी त्याच्यामध्ये चार चमचे टाकले आणि दोन ते तीन चमचे राजगिऱ्याचं पीठ टाकलं. आणि याच्यामध्ये आता हे साल काढून जे बटाटे आहेत ना ते बटाटे मी खिसून घेणार आहेत. साल काढलं आधी बटाट्याचं आणि नंतर ते खिसून घेणार आहे. त्याच्यामध्ये मिरची मी बारीक वाटून घेतलेलीच होती. तर हे छान लागतं थालीपीठ खिचडी खाण्यापेक्षा. माझा जर उपवास असेल तर मी तर खिचडी पण खात नाही आणि मग आहोंना पण ते कधी कधी म्हणतात नाही ॲसिडिटी होते, म्हणून मी हे एक ऑप्शन निवडलं, म्हटलं चला हे करून द्यावं. त्यांचा उपवास होता म्हणून आजही उपवासाचं थालीपीठ मी आता बनवायला लागले होते. बटाटा खिसल्यानंतर ना हे सगळं मी मिक्स करून घेतलं आणि याच्यामध्ये मगाशी मी मिक्सरला जी मिरची वाटून घेतली होती ना ते मिरची आणि मीठ थोडंसं टाकून घ्यायचं आणि खूप छान थालीपीठ होतात बरं का, की मस्त असे खमंग लागतात. दह्यासोबत जर खाल्ले ना ते खरंच छान लागतात. आता मी इथं ना हिरवी मिरची आहे ना ती वाटून घेतलेली होती मगाशी, तीच मी याच्यामध्ये टाकली. आणि दूध मी तापायला ठेवलं होतं, तुम्हाला दिसतच असेल गॅसवरती, ते ना चालू करून गेले होते, कसं काय माहिती नाही, बारीक गॅस होता परंतु ते उतू गेलं. आता ते म्हटलं क्लीन करावं, पण आता त्याच्या अगोदर हे पीठ मळून घ्यावं. मग थालीपीठचं पीठ हे पूर्णपणे मळून घेतलं. म्हटलं हे दहा मिनटं आता भिजू ठेवावं आणि हे जे गॅसवरचं झालेलं पराक्रम आहे ना शेगडीवर ते आधी साफ करून घ्यावं आणि नंतरच मग थालीपीठ करायला घ्यावे. पटपट पटपट ते उरकून घेतलं. आणि आता तुम्हाला माहितीच असेल गॅसची शेगडी मी काही जास्त धुत नाही, फक्त जस्ट मी त्याला पुसून घेतलं. म्हणलं सगळं आवरल्यानंतर परत एकदम स्वच्छ नीट परत क्लीन करता येईल म्हणून नुसतं वरवर ते कपड्याने जे दूध सांडलं होतं ना ते पुसून घेतलं आणि त्यासोबत बाकीचं हे थोडंसं जिथे जिथे दूध लागलं होतं ना ते सगळं साफ करून घेतलं. पाणी थोडंसं ओतून हे सगळं कट्टा साफ करून घेतला आणि सगळं क्लीन झाल्यानंतरच परत मग आता हे थालीपीठ करायला घेतले. हे करता करताच ना खरंच पुढं पुढं टाईम जात होता. म्हटलं चला पटपट उरकावं, कारण की ते हे शूट करायचं म्हटलं की मला सगळं व्यवस्थित सगळं दाखवताना थोडासा टाईम हा जातोच. आणि हे करताना मी एका कपडा ना कॉटनचा कपडा घेतलेला होता आणि त्याच्यावरतीच मी हे थालीपीठ करायला घेतलं होतं. इथं आमच्या दोघांच्या गप्पा चालू होत्या, कारण की हाच टाईम आम्हाला मिळतो सकाळचा की गप्पा मारायला. मग आमचं गप्पा गोष्टी चालल्या होत्या, त्याच्यामध्ये काही थोडीशी कॉमेडीही होती. आणि इथं आता त्यांना मी म्हणत होते की जे कालचं दूध आहे ते दूध गरम करायला ठेवायचं होतं, पण त्याच्यामध्ये ना माझ्याकडनं प्लेटच पडली होती आणि ते मला काही निघत नव्हती. त्यावेळेस आहो म्हणत होते कसं काय असं झालं हे, तर मी म्हटलं तेवढं तुम्ही काढा. तर ते मला म्हणत होते कसं काय तू असं केलं म्हणून लहान बाळासारखं. मी म्हटलं ठीक आहे चला. तर त्यांनी ते काढलं आणि नंतरच मग ते मला अंदाजच आला नाही की याच्यावरती ही प्लेट बसेल म्हणून. मग त्यांनी ते काढून दिली आणि मी तापायला ठेवलं. इकडं म्हटलं पटपट पटपट आता थालीपीठ करावे, कारण की ते म्हणत होते टाईम झाला आहे उरक म्हणून. म्हणून मी दोनच थालीपीठ त्यांच्यासाठी ते करून घेतले आणि छान लागतात. खरपूस असं तव्यावर ना तेल टाकून ते आपले भाजले ना तर मस्त लागतात. पण थापताना ना आपल्याला थोडंसं ना ते पातळ थापावं लागतं. मग पातळ थापले की छान असे कडक होतात आणि खायलाही ते चांगले लागतात. तर पटकन हे दोन थालीपीठ करून घेतलं. दूध हे इकडे तापायला ठेवलं होतं त्यांचं. इकडे ना आता सगळं थालीपीठ वगैरे करून झालं आणि आता म्हटलं चला थोडंसं गार झाल्यानंतर ना ते टिफिनला भरून घ्यावे म्हणून मी इथं आता त्यांचा टिफिन भरायला घेतला. त्यांनाही आता आज काही नाश्ता नव्हता, कारण की आज त्यांचा उपवास होता. मग दूध वगैरे त्यांनी घेतलं, ड्रायफ्रूट्स वगैरे घेतले, सगळं दिलं आणि टिफिन आता मी इथं भरून घेतला आणि टिफिन हा त्यांना आता देते आणि त्यांना अगोदर वाटायला होते आणि पुढं जे काय आहे ना ते तुमच्यासोबत मी शेअर करते. तर ते देखील ऑफिसला गेले, ते साडेनऊ पावणे दहाला जातातच, त्यामुळे त्यांनाही बाय केलं आणि मग माझं पुढचं जे आहे ते म्हटलं आता चला तुमच्यासोबत शेअर करा. ते गेल्यानंतर मग मी हे कोमट दूध घेतलं. आता हे गे दूध घेते पण मी गाईचं घेते आणि मग अर्धा बघा हा कप जो आहे तो अर्धा कप दूध मी कोमट करून घेतलं होतं. आणि मग ते गेल्यानंतर मात्र मी खरंच सांगते दहा ते पंधरा मिनटं रिलॅक्स बसते आणि हे दूध घेते, कारण की आज काही जास्त स्वयंपाक नव्हता, त्याच्यामुळे म्हटलं आज थालीपीठ केलेत तेच केलं. आदर्शलाही सकाळी टिफिन दिलेला होता, आऊंचा पण गेला. आता मी आणि समिताच फक्त राहिलो होतो. म्हटलं आता पुढं काय जे करायचं ते तुम्हाला मी सांगेलच. दूध घेतलं आणि दूध घेतल्यानंतर दहा मिनटांना असंच रिलॅक्स बसले बघा, काही नाही, फोन घेत नाही, काही नाही, फक्त शांत बसते. कधी कधी ना एकटंसुद्धा बसायला ना खरंच छान वाटतं, रिलॅक्स वाटतं. मग दूध घेतल्यानंतर बाहेरमध्ये गॅलरीमध्ये म्हटलं चला फेरफटका मारावा आणि तुम्हाला हे ते दाखवावं. इथं मी जे धणे लावले होते ना ते छान उगून आले होते आणि ऊनही छान पडलं होतं. आता थंडीचं कितीही उन्हात बसलं ना तर उन्हातच बाहेर उभा राहावं वाटतं. आणि थोडं काम केलं ना मी थोडंसं फ्रेश होण्यासाठी गॅलरीमध्ये येऊन उभा राहतेच. हे बघा तुम्हाला दाखवते मी की किती छान असे ना हे धणे उगवून आले होते. तर खूप मस्त वाटत होतं, मी रोज त्याला बघते. ते झाल्यानंतर म्हटलं चला आता देवपूजा करावी, आज उपवास वगैरे होता आणि मग त्यामुळं मी देवपूजा करून घेतली आणि देवापुढं ना अशी वाराची रांगोळी काढते, शक्य होईल तसं काढते. आता हे छापना मला आत्ता मी दिवाळीमध्ये साफसफाई करताना मला सापडले होते, मग मी ते वरच ठेवले, म्हटलं चला आपण काढूया. मग वाराची रांगोळी मी ना डेली याच्यावर काढते, छोटे स्वामींच्या केंद्रामध्येच ना मी हे छाप तिथूनच आणले होते. म्हणजे रांगोळी काढली, छान अशी पूजा वगैरे करून घेतली आणि पूजा झाल्यानंतर म्हटलं चला आता बाहेर रांगोळीही काढून घ्यावी, कारण की रांगोळी काढली ना की घरात दारात दोन्हीकडेही प्रसन्न वाटतं. त्यामुळं आणि ते काम जर नाही केलं ना तर मला चुकल्यासारखंच वाटतं, कारण की सवयच लागलेली होती की देवपूजा करायची आणि दारात रांगोळी काढायची. रांगोळीवर हे हळदी कुंकू वाहून घेतलं आणि आता दारामध्ये उंबऱ्यावर मी रांगोळी काढते. रोज उंबऱ्यावर मी रांगोळी काढत नाही, कारण की शक्य होत नाही, जमत नाही, खरंच सांगते तुम्हाला. फक्त दारामध्ये छोटीशी पुढं ना मी छाप काढते. स्वामी समर्थांचा एक केंद्रातून मी छाप आणला होता ना तो, किंवा वेगवेगळे एक डिझाईनचे छाप मिळतात ना ते छापवरच मी रांगोळी काढते. हाताने रांगोळी काढायला मला जमत नाही, कारण की मी एवढी एक्सपर्ट नाही, जे आहे ते तुम्हाला खरंच सांगते. आता उंबऱ्यावरही मी अशा पद्धतीने रांगोळी काढून घेतली बघा छोटीशी, आणि इकडे दोन्ही बाजूला ओम वगैरे काढून घेतलं आणि त्याच्यामध्ये छोटे थोडेसे कलर वगैरे भरून घेतले, म्हणजे छान वाटावं असं. आणि हळदीचं लेपनही मी करते बरं का, पण आठवड्यातून एकदाच होतं माझं, डेली मी काय ते हळदीचं लेपन वगैरे पण करत नाही, पण ते खरं करायला पाहिजे बरं का हळदीचं लेपन वगैरे. त्यामुळं आपल्या घरामध्ये ना निगेटिव्ह एनर्जी वगैरे येत नाही, त्यासाठी हळद हळदमध्ये गोमूत्र वगैरे टाकून जर तुम्ही उंबऱ्यावर डेली जर लेपन केलं ना तर ते चांगलंच आहे. पण मी गुरुवारी आठवड्यातून एकदाच ते करत असते. आता रांगोळी काढून झाल्यावर याच्यावरती मी हळदी कुंकूही वाहून घेतलं. बाजूलाही ना बघा कोपऱ्यामध्ये मी तिकडे छाप काढला होता, त्याच्यावरतीही हळदी कुंकू वाहून घेतलं आणि छान अशी माझी रांगोळी ही झाली होती. अशा पद्धतीने बघा मी डेली रांगोळी काढते, एवढीच, जास्त काही काढत नाही. आज उंबऱ्यावर काढून घेतली, उपवास वगैरे होता म्हणून ओम काढून घेतलं आणि छान फुलाची एक रांगोळी काढली. ते झाल्यानंतर म्हटलं चला हे करता करताच ना तुम्हाला सांगते दहा साडेदहा झाल्या होत्या रांगोळी देवपूजा करेपर्यंत. म्हटलं आज चला तुमच्यासोबत एक रेसिपी शेअर करावी. तर हे आहे राजगिऱ्याचं पीठ आणि याचा ना मी आज शिरा बनवणार होते. म्हटलं चला उपवासाचा मस्त असा शिरा बनवूया. तर इथं मी कढईमध्ये ना कढई गरम करायला ठेवली आणि राजगिऱ्याचं पीठ माझ्याकडं होतं ना थोडंसं, ते मी त्याच्यात घालून घेतलं. आणि याच्यामध्ये ना आता मी दोन चमचे तूप घात घालणार आहे आणि याच्यामध्येच खरपूस असं हे राजगिऱ्याचं पीठ भाजून घेणार आहे. आता हे तूप आहे ना, हे तूप मी घरीच केलेलं आहे बरं का. दूध रतिबाचं असताना त्याच्यातूनच मी हे तूप करते. जास्त होत नाही पण थोडंसं जेवढं होईल तेवढं ते वापरतेच. म्हटलं बाहेरचं जास्त खाण्यापेक्षा आपलं घरचं तूप केलेलं चांगलंच. आता छान असं याला ना खरपूस मी बारीक गॅस केला, मंद आचेवरच हे राजगिऱ्याचं पीठ ना आता तुपामध्ये चांगलं भाजून घेतलं. खूप वेळ भाजलं बरं का, आणि मी ते बघतही होते भाजलं का नाही, कारण की मी हे राजगिऱ्याचा शिरा खाल्ला आहे परंतु रेसिपी मी घरी कधीच ट्राय केलेले नव्हते. आता खरपूस असं हे भाजल्यानंतर ना कडकडीत गरम पाणी मी याच्यातमध्ये घातलं आणि तुम्ही साखर जर घालत असाल तर साखर घाला, परंतु मी साखर घालणार नव्हते. मी याच्यात ना गूळ पावडर घातलेले आहे दोन ते अडीच चमचे आणि छान असं आता याला मिक्स करून घेते, कारण की मी आता शुगर बंदच केलेली होती. मग म्हटलं नको शुगर घालायला, आपण ना याच्यात गूळ पावडर घालूया. मग छान हलवून घेतलं आणि हलवून घेतल्यानंतर जसं शिरा तो पाणी आटत आलं ना तर मग याच्यावरती ना आता मी एक मिनिट एक एक ते दोन मिनिटासाठी ना याच्यावरती झाकण ठेवून बारीक गॅसवर हा मऊ असा शिरा शिजवून द्यायचा, म्हणजे तो मऊसर असा होतो. आणि तुपातच हा भाजायचा बरं का, तुम्ही तेलाचा वापर टाळा. तुपात भाजायला खमंग वास येतो असा छान. मग आता झाकण ठेवलं दोन मिनटं, म्हणलं इकडं आपल्या शिरा मऊ शिजेपर्यंत इकडं मी कुकर लावून घेतला होता मुलांसाठी, कारण की सकाळी आदर्शला टिफिन दिला होता आणि दुपारी मग तेच तेच ते खात नाहीत, मग त्यांच्यासाठी ना म्हटलं चला वरण भाताचा कुकर लावा. कुकरही झाला होता आणि म्हटलं लगेच वरण फोडणी देऊन घ्यावं आणि वरण फोडणी दिलं की इकडे तोपर्यंत शिरा होतच होता. मुलं ना सकाळी जे केलेलं ना ते दुपारी खात नाहीत, तुम्हाला खरंच सांगते. मग त्यामुळे त्यांना वेगवेगळं लागतंच. मग इथं म्हटलं लगेच झटकेपट वरण फोडणी द्यावं, कारण की नंतर बारा वाजता ना मला समिधाला परत क्लासला सोडवायला जावं लागतं. इकडे तोपर्यंत ना आपला शिराही रेडी झालेला होता. छान खमंग भाजल्यामुळे ना त्याला कलरही खूप सुंदर आला होता. म्हटलं चला पहिलं देवासाठी ना एका डिशमध्ये आपण काढून घ्यावा आणि नंतर मग आपण ते खावा. आणि देवासाठी मग तो सेपरेट बाजूला काढला आणि इकडे लगेच वरणही फोडणी दिलं आणि जो शिरा बनवला होता म्हटलं चला तो टेस्ट करावा आणि तुम्हालाही सांगावा. तर खरंच हेल्थसाठी ना राजगिरा हे खाणं चांगलं आहे. आपल्या शरीरात जर कॅल्शियमची कमतरता असेल ना तर राजगिरा जरूर खावा. तुम्ही राजगिऱ्याचे लाडू खावा, राजगिऱ्याचं किंवा काहीही पदार्थ करून खावा. आणि टेस्टी तर झालाच होता. तर असं हे डेलीचं माझं ना सात ते बाराचं रुटीन असतं, ते तुमच्यासोबत आज शेअर केलं. कसं वाटलं हे नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडत असेल तर एक लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला.